तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता बघा दुपारची एक वाजून गेली आणि असलं ऊन लागतं ना इतकं, म्हणजे इतकं भयानक ऊन पडलंय. तर आता माझा झालाय बघा स्वयंपाक येते, म्हणजे सकाळीच झालाय स्वयंपाक. पालकीची भाजी, चपात्या, भाकरी आणि इकडं स्वीट इथं. ह्या इकडं तुम्हाला बोलायचंय जरा ह्यांना. तर बघा केळवण, केळवण का गालांगड म्हणतात मग
हा, केळवण नाही ती. काय माहिती काय असतं, पण केळवण नाही म्हणत.
अहो म्हणतात की. तर नक्की सांगा कमेंट करून, केळवण म्हणतात का गडंगण म्हणतात? काय
गडंगण म्हणतात.
आपल्या भाषेत म्हणतात हो. <laughs> तर बघा आता सुट्टी जाणार आहे तर का तर मम्मीनी बघा बनवलंय, म्हणजे राणीने ती आमरस चपाती आणि आणखीन काय भाजी बनवली ती माहित नाही आम्हाला. दोनच प्रकार माहिती चपाती. काय ग कुरवलीला घेऊन जावा बारक्या तुमच्या बारकी.
ये करवले, ये करवले.
आणि प्रियंका ताई पण म्हणतात काय बनवायचा, आणि आत्या मला म्हणल्या तू पण बनव सुट्टीसाठी काय तर म्हणलं एका जागेवर कुठं तर बनवावी, नाही तर इथं तरी नाही तर तिकडं तरी. तर आत्या आता कसं काय म्हणतात काय माहिती, कसं करायचं
काय बी करा.
म्हणलं. म्हणजे आम्ही दोघी पण जावा जावा म्हणजे प्रियंका ताई मी एका जागेवर यावं म्हणलं आणि बनवावं काय बनवायचंय ती एका जागेवरच होईन, उलट दोघं म्हणजे इकडं इकडं. तर आत्या म्हणत होत्या तुम्ही आता तिचं तिला होईन, तुझं तुला होईन, तर तू पण बनव. तर बघू मी ह्यांना पण बोलते आणि सुटेला पण विचारते काय म्हणतात काय नाही, त्या तर म्हणतात काही पण करा. तर आता चाललेत बघा राणीच्या घरी.
तांदूळ टाकले.
होय राणी, ओवळायचं असतं काय
हो, आमच्यात ओवाळतात.
बाहेर आहे का?
नवरदेवाला? इथं दोन कुरवलं पण आल्यात, सजवले अहो. जेवायला भारी भारी बनवलंय.
तिथं फुलवण्यासाठी.
फुलं किती आणलेत आम्ही? एक, दोन, तीन, ते मामे एक चार,
मी नाही माहित.
एक पाच, ते मम्मी एक एक सहा.
ती पुरवली नाही, ती वरमाई.
शंभर येतोय अजून.
वरमाय
हो.
शंभर येतोय अजून खाल्लं.
शंभर तसा नाही इथं.
बसो
पूजाला दुसरं करते ना.
सा
मलाच माहित नाही बरं का, पण किती तर आहे, पण पहिलंच म्हणायचं आता बारामती.
पहिलंच आहे की, कुठं गेला अजून?
हम्म पहिलंच
पहिलंच आहे. मी सांगितलं ना त्याला.
जोड जाग्यावर गोली पण हाय.
मग नशीब लागतं.
हो, होय.
जोडीने यायला.
हो.
इकडे आणली मम्मीने टोपी आता. हा घाला नवरदेवाला.
तुला तर सांग.
त्यांनी काय म्हणलं वा? इकडे सागर करतोय रील शूट, इकडे राणी ओवळते.
लाडू दिले
स्वीटी, तुम्ही फक्त तब्येत वाढवा आता.
गुडगुडी.
हा, गुडगुटीत मग जोडले भारी दिसणार बघा. नवरी बाई जाते का तेवढं सगळं? शेजारी हाय बसलं, टेन्शन घ्यायचं नाही.
मम्मी, ते आहे ना वहिनीनी सागर.
हा, आम्ही बघा स्वीटी सोबत कोण कोण आले. मी, राधा पण आले आणि कृष्णा पण आला.
मम्मी,
एक सागरकडनं एक इकडनं. हा.
सागरचं एक गडंगण खायला नेणार आहे संध्याकाळी आपल्याला.
आहे ना वहिनीनी सागराच्या वहिनीच्या हाताने सागराला चाललं.
हा, कुठे घेऊन जाणार आहे?
हो, खालच्या घरी जायचंय
खालच्या घरी नेणार आहे सागर गडांगण जेवायला.
हा.
संध्याकाळी, आपल्याला जायचंय. आपली पार्टी वेगळी आहे, ह्यांची वेगळी आहे. आणि आपल्या खाली जायचं.
सॉरी, ह्यांनी बोलावलंच नाही मला स्वीटीनं. स्वीटी म्हणूनच करवलीला चल म्हणून. बरं
राणे, तूच हाय, तूच हाय पण.
मी एकटीच करवली.
हा, मेहंदी काढायला पण अगोदर ह्याच राणीची येणार आहे स्वीटी.
राणीची का स्वीटीची काढून सागरकडे जायचं मेहंदी काढायला, नाही तर सागरला आदल्या दिवशी काढून यायचं.
ए दादू, ए दादू, चल ये इकडे ताटात या की.
एक गाडी राणीलाच ठेवावं इकडे.
मी एक गाडी माझी स्पेशल राहणार जाणार.
हा.
हा, स्पेशल.
माझी पण नाही. ती बावळाट तसंच म्हणते.
तर बघा आता जेवण इथे झाले बघा. आता भरायची वटी स्वीटीची. तर मी वटी भरणार आहे आता स्वीटीची. इथं पण साडी काढली बघा. आणि आता वटीचं सामान घ्यायचं. हे काढलेत का वटीचं सामान?
हा, काढते काढते.
तांदूळ होती काढायचे बघा.
ते थांब करते संध्याकाळी.
तर इकडे काढले बघा वटीचं सामान, तांदूळ आणि सगळं घेतले, हळकून, खारी, बदाम, सुपारी. आता मी लावली इकडं राणीलाच भरायला वटी.
कोण सोबत कोण होतं?
हात हळद लावायची.
काय
हा हो, ती मला पण सांगितले बामणांनी.
सांगता
सगळी एवढं.
तिला मी सांगितले अगं हे.
कसं कसं झालं?
हम्म
किती वाजता
त्याला हा हे कर की, हळदी कुंकू लाव की त्याला टोपीला, नारळाला आणि
हॅलो.
हा. आणि टोपी घाला आता त्याला.
त्याची उलटी बघ.
बाई वारे या.
वा.
लय चेष्टा केली बाबा राणी.
आता हातात येऊ का?
आणि हा,
पत्थर करू
स्वीटी उभं त्याचं उभं ही करा की.
होय.
पिहू आली वायवर. पिहू झोपली होती. अयो बारक बाळ रांगातच आले.
काय माहिती होय वर काय म्हणतो?
कुठं आहे बदू? बदू मला बदू.
भ्या दाखव, भ्याव दाखव राणी मावला. भू कर, भू कर, भू कर, भू कर.
हाय की त्याच्यात पाणी?
बाल आलं, बाल आलं, आमचं बाल ये बाला, चल चल ये.
तर बघा पिहू पण वरती आली आणि आता वटी भरून ती पण झाली. राणी मलाच म्हणत होती भर, पण मीच तिला म्हणलं तूच भर आता. आता प्रत्येक वेळेस कुणी पण आलं तर मीच वटी भरते, ती नाही भरत. त्याच्यामुळे आता मी तिला ह्या वेळेस म्हणलं तूच भरायची आता वटी, त्यामुळे वटी मी तिलाच भरायला लागली. पिहू चलती बघा आमची. तर आता चालली मी खाली. सागर सोनाली स्वीटी पण खाली गेला. तर आम्ही जाणार आहे आता स्वीटीच्या काय घ्यायचं ती म्हणजे परत सांगते थोड्या वेळाने. तर आता आम्ही निघालोय बघा रुखवताचं सामान आणायला. रुखवताचंच ना? हा. तर मम्मी मी चाललोय इकडं, सागर आणि स्वीटी पण आहेत गाडीवर. आज बारामती चाललोय, आता जायचंय ना? हा. तेवढं कसं काय गाडीवर. तर बघा आता आम्ही दुकानात आलोय चपलेचं, का तर नवरीची चप्पल घ्यायची आपल्याला. तर अगोदर चप्पल बघणार आहे आम्ही त्या दुकानात. चप्पलच आहे सगळे. मम्मीनेच दाखवायला पाच नंबर. आम्हाला काही इथं चपल्या काही आवडल्या नाहीत बघा. आता जायचंय दुसऱ्या दुकानात. चपल्या आता दुसऱ्या दुकानात आलोय बघा. तर आता इथं पण चपल्या बघताय.
बरी वाटते मला हे तर बसली.
स्वीटी भारी का चप्पल? इकडं घातलं बघा स्वीटीच्या पायात चपल्या. आता कशा दिसतात सांगा नक्की कमेंट करून.
हो तर ठीक वाटतात का?
इतक्या चपल्या काढल्यात त्यांच्यापाशी. आता
ही छान आहे, ही पण छान आहे.
मी पण घालून दाखवते
मग अशी आरशामध्ये
हा
तुम्हाला डायमंडच्या म्हणल्या पायऱ्या म्हणल्या तर अशी छान आहे. मग तर परत मग दुसऱ्या सोबत घ्यायचं म्हणलं ना.
वेगळे कसे अजून वेगळे कसे?
कशी दिसती, कमेंट करून सांगा दोन्ही पैकी माझ्या पायाला. सागर आवडलाय का?
दोन्ही असं पॅटर्न काढायचं.
हम्म, छान आहे. हम्म
हा
हम्म अशी धरायची चांगली की होय. आवडली ना सागर सुटी तुम्हाला? तर फायनल केली बघा ही चप्पल. आता डायरेक्ट लग्नाच्या टायमाला बाहेर काढायची, तर काढायची ना. चप्पल घेऊन आलोय बघा डायरेक्ट इकडे ही घ्यायला.
तीनशे साडेतीनशे रुपयाला आहे.
हा हे झालं, आता दुसरं दाखवते. ही ते अशी डोली आहे, ते ठेवायला लागते ते नाही का, रुखवतात ठेवते ते.
इकडं ताईंना लावलाय व्हिडिओ कॉल, ताई सांगतात, दाखवतात ताई.
हा परत नंतर हा हे दाखवा. हे हो का, हे असं आहे ते बांगड्यांचं वगैरे नाही का, तर सप्तपदी हे. आणि ही चुड
काय
ते आहे आहे ही साखरेचा रुखवत बघा, महादेवाची पिंड आहे.
साखरेचा रुखवत, महादेवाची पिंड,
ती काय आहे हो? गणपती आहे आहे.
भांड्यांचा सेट.
हा, हे बघा, आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
हा
आवडलं.
Direct final.
आवडलं. डायरेक्ट सांगितलं मम्मीने, सांगून आपलं.
हम्म, ती ती चांगलंच आहे.
इकडं आता मंडोळ्या घ्यायच्या चालल्यात बघा लग्नाच्या मंडोळ्या का मॅचिंग.
ऐक की, काय झालंय माहितीये का, कुठे गेले ते पहिले दिसायला, कुठं निसटले म्हणते ते. काय करू आपण,
तर बघा आता आम्ही सगळं घेतलेलं आहे बघा आता लग्नाचे.
हे खरंय.
ते इथं काका भरतात, आता जायचंय घरी घेऊन.
ते रुखवताचं सगळं सामान घेतलेलं आहे आणि आता चाललोय घरी.
आता चाललो आम्ही घरी.
पण एवढी भूक लागली आता जोरात की बस, असं वाटतंय आता कधी काहीतरी खातोया असं झालंय.
आता घरी गेल्यावर राहिलेलं बोलतो काय असं.
त्यामुळं आणि खूप छान छान खरेदी मस्त बघितलं आम्ही.
चला घरी जाऊन बघू आपण.
छान आहे, चप्पल घेतली स्वीटीला, परत सगळं रुखवताचं सामान घेतलं आहे.
बरं घरी गेल्यावर बोलू, वाऱ्याने आवाज जायचा नाही आपला, पोहोचायचं नाही त्यांच्यापर्यंत.
सगळं तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो आम्ही उघडून.